नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम केवळ देशातच नव्हे तर जगभरात लोकप्रिय आहे. या कार्यक्रमामुळे अनेक नवोदित कलाकारांना घराघरात प्रसिद्धी मिळाली. या शोमधले सगळेच हास्यवीर दरवेळी नवनवीन विषयांवर आधारित विनोद सादर करून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतात. हास्यजत्रेच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या एका भागात प्रेक्षकांना एका लोकप्रिय अभिनेत्रीची झलक पाहायला मिळाली. ही अभिनेत्री कोण आहे, तर चला जाणून घेऊया आपण तिच्याविषयी. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचा नवा कोरा सीझन कॉमेडीची हॅट्रिक अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. या शोच्या नुकत्याच प्रसारित झालेल्या भागात प्रेक्षकांना एका लोकप्रिय अभिनेत्रीची झलक पाहायला मिळाली. ही अभिनेत्री म्हणजे Ashwinikasar. तिने आजवर अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये काम केलं आहे. कमला या मालिकेतून अश्विनीने तिच्या अभिनय क्षेत्रातील प्रवासाला सुरुवात केली. कट्टीबट्टी, मोलकरीणबाई, मोठी तिची सावली, सावित्री ज्योती अशा मालिकांमध्ये तिने यापूर्वी काम केलं आहे. याशिवाय अश्विनी अनेक व्यावसायिक नाटक, शॉर्ट फिल्म्समध्ये सुद्धा झळकली आहे. आता नुकतीच अश्विनीची झलक प्रेक्षकांना महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमध्ये पाहायला मिळाली. हास्यजत्रेच्या सेटवरचा फोटो शेअर करत आपल्या भूमिकेविषयी सांगताना अश्विनी म्हणाली, कुमोदिनी ही माझी भूमिका आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये अश्विनीला पाहून नेटकऱ्यांनी या अभिनेत्रीवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. Ashwinikasar हास्यजत्रेची कायमची सदस्य म्हणून हवी आहे, अशा कमेंट्स या प्रोमोवर आल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम आवडतो का आणि आपण पाहतात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.